एक, राइजिंग प्राइसेस इसी चीज था अन्य बारे में नौजवानों बिल्कुल नाराजगी थी और किसानों के लिए समस्या हल करने के लिए आज के हाथ मोदी सरकार जो कामयाब नहीं हुई इसकी रिएक्शन जो होनी थी और ये जो रीजल आ गए इस रीजल में मैंने जो मुद्दे है जातिवाद इसमें उफान पर था ऐसे कहा जा रहा है महाराष्ट्र में मराठा कम्युनिटी का जो जरंगे ने जो आंदोलन किया है उसका कार्य रहा है ऐसा हमने देखा नहीं सर सर आपने कहा कि नंबर किसके पास है ये ध्यान रखना होगा आज की तारीख में जो एनडीए का नंबर है वो बहुमत से पार है लेकिन आप लोग भी बहुत बहुमत के करीब है लेकिन बहुमत है नहीं लेकिन कांग्रेस की तरफ से टीडीपी को बहुत ऐसे ट्वीट किए जा, जा रहे हैं बहुत सारी बातें कही जा रही है जिससे ये कहा जा रहा है अनुमान लगाया जा रहा है कि टी डी को एक तरह से कांग्रेस फिलर दे रही है अगर इस तरह की संभावना बनती है की जे डी ओ ये आप ही बोलते हैं हमारी बात ही बेटा भी नहीं ये इसी आप रेज करते हैं आज पहली मीटिंग हमारी आश्रुका में है मीटिंग से बात बताना भी ठीक हो जाएगा ना हमने तय किया ना हमने बात की और इसलिए आज ये जो इश्यू आपने रेज किया है इस बार हमें कोई मानू नहीं सर मराठी मध्य सर तुम्हें जैसा शुरुआत की आज पहली बैठक होती है सत्ता स्थापनेच्या म्हणजे अगदी काहीसा आकडा कमी आहे दावा करणार आहात किंवा तशा पद्धतीनं काय तुमचं वैयक्तिक वैयक्तिकाबद्दल काय वैयक्तिक व्यवस्थेचं माझं महत्व असेल तिचं कैकी व्यवस्था आहे ती आमची एसी झाल्याचं नंतर सत्ता येईल जर काही आमचा निर्णय होईल की विसरली ही सामूहिक होईल आणि सामूहिक डिस्कशन राहणारे आज सर पण याला लागून तुम्ही ज्येष्ठ आहात सगळ्यांपेक्षा आणि ह्या सगळ्यांना जोडण्यामध्ये देखील खूप मोठा रोल तुमचा राहिला होता तुम्ही जर पुढं जर याला जायचं असेल तर मग काय नेमकं या देखील सगळ्या गोष्टी तुमचा मोठा राहिला होता आमच्या व्यवसायाच्या साक्षीचा एकत्रित ठरवून

नि, नितीश कुमार यांच्या पक्षाकडनं अनेक त्यांच्या मंत्र्यांनी वक्तव्य केलेत की त्यांना पंतप्रधान पदाचा दावेदार जे आहे ते एनडीए मध्ये बनवावं दुसरीकडे हो। चंद्रबाबू नायडू देखील म्हणतात की मी माझी भूमिका जी आहे ती वेळोवेळी वे वे माध्यमांसमोर मांडत राहील तर, तर आता इंडिया अलायन्स कडनं ह्या सगळ्या दोन्ही नेत्यांकडं पॉलिटिकल बार्गनिंग बार्गेनिंग काही करण्यात येणार का कर, काय चर्चा काही सगळ्याची सर महाराष्ट्रात खास करून ज्या जागा कमी झाल्या मराठवाडा असेल असं तुम्हाला असं वैयक्तिक वाटतं आहे की तिथं मराठा आरक्षण आणि या सगळ्याचा मोठा फटका बसला कारण मराठवाड्यात खास करून सहा जागा पडल्या लोकांचा इश्यू असं आणि हे अतिशय महत्वाचे काही एक जाती घेऊन राष्ट्रवादी बद्दल खास करून चिन्ह केलं पक्ष विभागला गेला मात्र अजित पवार यांचा फायद्याचं फक्त नुकसान जास्त झालं असं वाटतंय त्यांना तर कुठं फायदा झालेला था दिसला नाही तुम्हाला काय वाटतं त्यांना काय मिळालं नाही